आपल्या चॅनेलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या गुरुवारी आहे दसरा आणि बघा, दसऱ्या दिवशी अनेक उपाय केले जातात. कारण दसऱ्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर वर्षभर आपल्या कामांमध्ये आपली प्रगती होते, आपल्या क्षेत्रामध्ये आपली प्रगती होते. आणि त्याचबरोबर बघा, जर सततचं अपयश तुम्हाला तुमच्या कामांमध्ये येत असेल तर कामामधले विघ्न दूर होतात आणि आपल्याला इच्छित कार्यामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये चांगलं यश मिळतं, आपली भरभराट होते. तर असाच एक उपाय आपल्याला उद्या दसऱ्या दिवशी करायचा आहे. आणि बघा, हा उपाय करत असताना कोणालाही न सांगता तो उपाय तुम्ही करायचा आहे. आपल्याला आपट्याच्या पानांचा उद्या उपाय करायचा आहे. लक्षात घ्या, विजयादशमीला म्हणजेच दसऱ्याला आपट्याच्या पानांचं विशेष महत्त्व असतं. त्यामुळे जर दसऱ्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर येणारं वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, भरभराट, ऐश्वर आणि सुख समृद्धीचं जातं. त्याचबरोबर बघा, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि वर्षातून एकदाच म्हणजेच विजयादशमी दिवशी, दसऱ्या दिवशी करायचा हा उपाय आहे. त्यामुळे बघा, प्रत्येकाने आपट्याच्या पानाचा हा उपाय करा. आता बघा, आपल्याला माहीत आहे दसऱ्या दिवशी आपट्याच्या पानांना विशेष महत्त्व असतं. या दिवशी आपट्याच्या पानांना सोन्याचं मोल असतं आणि म्हणूनच आपण आपट्याच्या पानांना सोनं असं संबोधत असतो. त्यामुळे बघा, या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांचे जे उपाय आपण करतो ते आपल्याला भरभरून लक्ष्मी प्राप्ती देणारे उपाय असतात आणि हा उपाय त्यापैकीच एक आहे. अत्यंत साधा, सरळ, सोपा उपाय आहे, पण अत्यंत प्रभावी आहे. येणारं वर्ष आपल्याला भरभराटीचं जाण्यासाठी, आपल्या कामातील विघ्न दूर होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होण्यासाठी हा उपाय प्रत्येकाने उद्या दसऱ्या दिवशी करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. त्याचबरोबर बघा, उद्या दसऱ्याच्या दिवशी जर तुम्ही एक वस्तू दान कराल जी मी सांगणार आहे, तर तुमच्या मागचे जे काही भोग असतील, दोष असतील तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्याला सुखाची प्राप्ती होते. जे काही दुःख, दारिद्र्य आपण सहन करत आहोत तर ते आपल्या जीवनामधून दूर होतात. घरामधली दारिद्र्यता दूर होते आणि घरामध्ये लक्ष्मी नांदते. त्यामुळे ही वस्तू नक्की तुम्ही दसऱ्याच्या दिवशी दान करायची आहे. ती वस्तू कोणती आहे हे पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर आता बघूया दसऱ्या दिवशी उद्या काय काय गोष्टी आपल्याला करायच्यात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मुख्य दरवाजाला आंब्याचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावायचं आहे. 5 पानं आंब्याची आणा, 5 फुलं घ्या झेंडूची आणि त्याचं तोरण अवश्य तुम्ही बनवून लावायचं आहे. आंब्याच्या पानांमध्ये सकारात्मकता भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे बघा अशी आंब्याची पानं आणून त्याचं तोरण लावायचं आहे.
त्याचबरोबर बघा, देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे, कारण देव हे पानांवर बसवलेले असतात आपण, त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी छान व्यवस्थित अशी देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे, स्तोत्र मंत्र यांचं पठण तुम्ही करून घ्या, मंगल कलशाची स्थापना तुम्ही करून घ्या. या गोष्टी दसऱ्या दिवशी अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर जे वही पूजन असतं किंवा जे काही आपण ज्यावर काम करतो ज्या वस्तूंवर, तर त्या वस्तूंचं देखील पूजन या दिवशी केलं जातं. दसऱ्या दिवशी गणेशाचं पूजन, सरस्वतीचं पूजन आणि माता लक्ष्मीचं पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बघा, सरस्वती पूजन, गणेश पूजन आणि लक्ष्मी पूजन हे आपल्याला करायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला घरामध्ये जे काही आपले इलेक्ट्रिक डिव्हाइस आहेत, फ्रीज असेल किंवा मग मायक्रोवेव्ह असेल किंवा इतर मशीन्स असतील, तर त्यांचं देखील पूजन करा. हळद कुंकू लावून अक्षत तुम्ही अर्पण करा त्यांना. त्याचबरोबर आपट्याचं पान देखील तिथे आपल्याला ठेवायचं आहे. आपल्या घरातील ज्या ज्या वस्तू इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्यांचं अवश्य या दिवशी आपल्याला पूजन करायचं आहे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तुळशीचं विशेष पूजन आपल्याला दसऱ्या दिवशी करायचं आहे. आता बघूया आपल्याला आपट्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे. तर यासाठी बघा, तुम्हाला आपट्याची पानं लागणार आहेत. तर अडीच आपट्याचं पान घ्यायचं, म्हणजे 2 पानं जे आहेत ते पूर्ण घ्यायची आणि तिसरं जे पान आहे तर त्याचा अर्धा भाग घ्यायचा, म्हणजे अडीच पान आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. ही पानं घेत असताना चांगली आपट्याची पानं घ्या, खराब झालेली, कीड लागलेली अशी पानं घेऊ नका. चांगली ताजी अशी पानं घ्यायची आहेत आणि अडीच पानं घ्यायची आहेत. तर घेतल्यानंतर ही पानं ती स्वच्छ धुवून घ्या, कोरडी करून घ्यायची आहेत आपल्याला ती पानं. आणि आपल्याला ही जे पानं आहेत तर ती घेऊन जवळच्या लक्ष्मी मंदिरामध्ये जायचं आहे. कोणतंही लक्ष्मीचं मंदिर असू द्यात, ग्रामदेवता असू द्यात, तिथे तुम्ही जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ही अडीच जी पानं आहेत आपट्याची ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. त्या पानांना हळद कुंकू लावायचं आहे आणि देवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या आयुष्यामध्ये अखंड सुख समृद्धी लक्ष्मी नांदू द्यात, माझ्या आयुष्यामध्ये जे काही दारिद्र्य आहे ते दूर होऊ द्यात आणि अशी माझी इच्छा आहे ती येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण होऊ द्यात, अशी तुम्हाला कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. आणि ती अडीच आपट्याची पानं जी आहेत ती देवीच्या पायापाशी तुम्हाला ठेवायची आहेत, जेणेकरून त्या पानांना देवीच्या चरणांचा स्पर्श झाला पाहिजे. अगदी 5 मिनिटं तुम्ही ठेवा ती पानं जी आहेत आणि त्यानंतर लक्ष्मीच्या पायाला स्पर्श करून ती अडीच पानं जी आहेत ती उचलायची आहेत. आणि बघा, तुम्हाला घरी यायचं आहे. तुमच्या घरी आल्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे.
आणि तिथे बसल्यानंतर ती जी पानं आपण आणलेली आहेत, आपट्याची पानं, ती तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची. लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवा, कुलदेवीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर, टाकासमोर ठेवू शकता. आणि हात जोडून तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येऊ द्यात आणि प्रत्येक कामामध्ये मला यश मिळू द्यात, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, ती पानं तुम्हाला दिवसभर तिथेच तुमच्या मंदिरामध्ये ठेवायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला रात्री 9-9:30 वाजता ती आपट्याची पानं जी आहेत तर ती उचलायची आहेत आणि तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये एखाद्या छोट्याशा कागदाच्या पुडीमध्ये बांधून किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पुडीमध्ये बांधून ठेवायचे आहेत. आणि बघा, वर्षभरात तुम्ही जेव्हा कधी कुठे महत्त्वाच्या कामाला जाणार असाल तेव्हा ती अडीच पानं जी आहे ती तुमच्याबरोबर घेऊन जायची आहेत किंवा तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवायची आहेत. बघा, ज्या ज्या वेळेस तुम्ही अशा प्रकारे ही पानं घेऊन जाणार आहात त्या कामामध्ये निश्चितच तुम्हाला यश मिळणार आहे. त्याचबरोबर तिजोरीमध्ये जर ही पानं तुम्ही ठेवत असाल तर धनामध्ये वाढ होते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. आणि बघा, जे काही धनप्राप्तीचे मार्ग बंद झालेले ते खुले होतात. तर नक्की हा उपाय दसऱ्या दिवशी करा. बघा, दसऱ्या दिवशीच प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केलेला आणि त्यांना विजय प्राप्त झालेला, त्यामुळे विजयादशमी हा दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर देवीने महिषासुराशी 9 दिवस युद्ध करून दसऱ्याच्या दिवशी या राक्षसाचा वध केलेला होता. त्यामुळे दसरा हा दिवस जो आहे तो विजयप्राप्तीचा दिवस आहे, यशाचा दिवस आहे. त्यामुळे हा उपाय जो आहे आपट्याच्या पानांचा सगळ्यांनी करा. हा उपाय तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, यश, कीर्ती देणारा उपाय आहे. ही पानं वर्षभर तुमच्यापाशीच तुम्ही ठेवा, त्यानंतर पुढच्या वर्षी तुम्ही ती विसर्जित करू शकता. आणि बघा, आपल्याला उद्या दसऱ्या दिवशी एक वस्तू दान करायची आहे, ती म्हणजे झाडू. तुमच्या आयुष्यामध्ये सतत संकट, अडचणी येत आहेत आणि बघा सतत काही ना काहीतरी अडचणी तुम्हाला येत आहेत तुमच्या कामामध्ये, तर नक्की तुम्ही दसऱ्याच्या दिवशी एक नवा झाडू घ्यायचा आहे आणि तो एखाद्या लक्ष्मी मंदिरामध्ये आपल्याला दान करायचा आहे. म्हणजे तिथे तुम्हाला ठेवून यायचा आहे आणि ठेवत असताना पण कोणाला न सांगता तो गुपचूप असा आपल्याला ठेवून यायचा आहे. लक्षात घ्या, नवीनच झाडू घ्या आणि तो लक्ष्मी मंदिरामध्ये आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी दान करायचा आहे, ठेवून यायचा आहे. दोन्हीही उपाय करताना कोणाला न सांगता आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, या उपायामुळे आपल्या जीवनातील दुःख अडचणी हे देवीच्या कृपेने दूर होतात. त्यामुळे नक्कीच उद्या तुम्ही झाडूचं दान लक्ष्मी मंदिरामध्ये करायचं आहे. तर नक्कीच हे दोन्ही उपाय तुम्ही उद्या दसऱ्या दिवशी करून बघा. नक्कीच हे उपाय शुभ फळ प्राप्ती देणारे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.